आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मागील काही महिन्यांपासून चालू असलेली सोन्याची तेजी ही काही थांबण्याचे दिसून येत नाही. रोजच सोन्याचा भाव हा नवा उच्चांक गाठत आहे. सोन्याचे भाव हे 1 लाखांच्या टप्प्याकडे आता जाऊ लागलेले आहे. अशातच जर रोज सोन्याचे भाव वाढत राहिले तर 1 लाखांचा ऐतिहासिक टप्पा सोने हा लवकरच गाठेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. 14 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 5030 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 50,298 रुपये. 18 कॅरेट, 18 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 6448 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 64,484 रुपये. 22 कॅरेट, 22 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 7,876 रुपये, तर 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 78,757 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,598 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 85,979 रुपये. पुढे चांदीचे भाव. आजचे चांदीचे भाव आहेत 96,844 रुपये. 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 96,844 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे भाव हे पाहणार आहोत. यामध्ये 999 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 85,979 रुपये, 995 शुद्धतेचे सोने आहे 85,635 रुपये, 916 शुद्धतेचे सोने आहे 78,757 रुपये, 750 शुद्धतेचे सोने आहे 64,484 रुपये, 585 शुद्धतेचे सोने आहे 50,298 रुपये, तर 999 शुद्धतेची चांदी आहे 96,844 रुपये. पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.